SamarthFoundation आणि AzurekHub Thane यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक आणि समाजभूषण पुरस्कार सोहळा रविवारी वीस जुलै रोजी ठाण्यातील एम एच हायस्कूलजवळील तृप्ती बँक्वेट इथे संध्याकाळी चार वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमात Education and Economic Growth Issues, Challenges and Policy Measures या संपादित पुस्तकाचं प्रकाशन आणि विविध क्षेत्रातील मान्यवर शिक्षक आणि समाजसेवकांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सी ए वैभव सिंघवी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला मानाचा मुजरा दिला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, सरस्वती वंदना आणि महाराष्ट्र गीतानं झाली. समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दीपक साबळे यांच्या हस्ते ठाण्यातील समाजसेवक, उद्योजक आणि संपादक राजेश लोखंडे यांना मानाचा समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की शिकताना ध्येय निश्चित असावं आणि त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत राहावे. शिक्षण ही अशी संपत्ती आहे जी वाटली जात नाही, ती सदैव तुमच्यासोबत राहते. या सोहळ्यात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून निवड झालेल्या उत्कृष्ट शिक्षक आणि समाजभूषण पुरस्कार विजेत्यांचा सन्मान कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ठाण्यातील समाजसेवक, उद्योजक आणि संपादक राजेश लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच रायगड परिक्रमा करणाऱ्या स्वयंसेवक आणि आयोजक संस्थांचा गौरव झाला. तसंच ठाणे शहरातील दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन समर्थ फाउंडेशनच्या सेक्रेटरी ॲडव्होकेट सुनीता साबळे यांनी केलं. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीतानं झाला.